बेळंकी गावात चोरट्यांचा धुमाकूळ, दोन दुकाने फोडली, दोन मोटरसायकली चोरीला गेल्याची घटना, चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद. मिरज तालुक्यातील बेळंकी येथील चोरट्यांच्या टोळीने धुमाकूळ घातलेला असून रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास बेळंकी येथील दोन दुकानांमध्ये चोरी आणि दोन मोटरसायकल चोरीची घटना घडलेली आहे. पहाटे दोनच्या सुमारास बेळंकी येथील बस स्टँड समोरील अशोक दंडबडे यांच्या अजित किराणा स्टोअरच्या पाठीमागील बाजूस असलेल्या खिडकीचे लोखंडी पार आणि कटरच्या साहाय्याने खिडकीचे दोन्ही ग्रिल कापून चोरट्यांनी आत प्रवेश केला. दुकानाच्या पाठीमागील बाजूस विटांचा काही थर रचला होता आणि या थरामुळे चोरट्यांना आत प्रवेश करणे सोपे झाले. चोरट्यांनी या दुकानामध्ये प्रवेश करून यातील काही किरकोळ पद खाद्यपदार्थांच्या वस्तू चोरी केल्या. तसेच याबरोबर बस स्टँडच्या पाठीमागील बाजूस बेळंकी विकास सोसायटीच्या दुकानगाळ्यामधील महेश मेडिकल या प्रमोद मगदूम यांच्या मेडिकल दुकानाचे शटरचे दोन्ही बाजूचे कडी कटर आणि अन्य लोखंडी साहित्याच्या मदतीनं तोडून काढली आणि त्यानंतर शटर उचकटून दुकानाच्या आत प्रवेश केला आणि प्रवेश करून दुकानातील साडेचार ते पाच हजार रुपये रोख रक्कम आणि अन्य काही खाद्यपदार्थांच्या वस्तू चोरी केल्या आणि यामध्ये चोरट्यांच्या हाताला फारसं काही लागलेलं नाही. ही घटना आज पहाटे दोन ते अडीचच्या सुमारास घडली. दोन्ही दुकानांमध्ये चोरी करतानाचे सी सी टी व्हीमध्ये चित्रीकरण कैद झालेलं आहे. या दोन्ही दुकानांमध्ये चोरीबरोबरच बेळंकी येथील ज्योतिर्लिंग चौक येथे भाड्याच्या खोलीमध्ये राहत असणाऱ्या म्हैसाळ पाटबंधारे विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मो दोन मोटरसायकली चोरी झालेल्या आहेत. चोरीची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.